ईडीनंतर अनिल अंबानींच्या मुंबईतील मालमत्तांवर सीबीआयचे छापे. 17,000 कोटी रुपयांच्या बँक फसवणुकीच्या प्रकरणात केंद्रीय अन्वेष विभाग म्हणजेच सीबीआयने शनिवारी सकाळी उद्योगपती अनिल अंबानी यांच्या मुंबईतील निवासस्थानी छापे टाकले. या ईडीच्या छाप्यानंतर दिल्लीच्या सीबीआय टीम कारवाईसाठी मुंबईत दाखल झाली आहे. दिग्गज उद्योगपती मुकेश अंबानींचे धाकटे भाऊ अनिल अंबानींच्या अडचणी कमी होण्याची चिन्हे दिसत नाहीत. अलीकडेच अनिल अंबानींच्या मुंबईतील ठिकाणांवर ईडीने छापेमारी केली होती, तर आता ईडीनंतर अनिल अंबानी सीबीआयच्या रडारवर आले आहेत. अनिल अंबानींच्या ठिकाणांवर सीबीआयचा छापा मोठ्या प्रमाणात बँक फसवणुकीच्या संशयास्पद प्रकरणात रिलायन्स कम्युनिकेशन आणि अनिल अंबानी यांच्याशी संबंधित ठिकाणांवर सीबीआयने छापे टाकले आणि त्यानंतर एफआयआर दाखल करण्यात आली आहे. तब्बल 17,000 कोटी रुपयांपेक्षा जास्त बँक घोटाळ्यांशी संबंधित मनी लॉन्ड्रिंग प्रकरणांबाबत ईडीने काही दिवसांआधीच अनिल अंबानींची चौकशी केल्यानंतर सीबीआयकडून ही कारवाई करण्यात आली आहे. या प्रकरणात एका कथित फसवणुकीचा समावेश आहे, ज्यामुळे स्टेट बँकेला 2000 कोटी रुपयांचे नुकसान झाले. वृत्तसंस्था पीटीआयने सूत्रांचा हवाला देत म्हटले की, अंबानी यांनी कागदपत्रे सादर करण्यासाठी 10 दिवसांची मुदत मागितली होती, पण तपासकर्त्यांना अद्याप खात्री पटलेली नाही. ईडीला येस बँकेने दिलेल्या कर्जामध्ये अनियमितता असल्याची शक्यता आहे. शनिवारी सकाळी 7 वाजताच्या सुमारास अधिकारी कफ परेड येथील इव्हिंड येथील अनिल अंबानी यांच्या निवासस्थानी पोहोचले. सूत्रांच्या माहितीनुसार 7 ते 8 अधिकारी त्यांच्या ठिकाणी पोहोचले आणि तेव्हापासून शोध घेत आहेत. त्याचवेळी सीबीआयच्या तपासादरम्यान अनिल अंबानी आणि त्यांचे कुटुंब निवासस्थानी उपस्थित असल्याचीही माहिती आहे. दिनांक 4 ऑगस्ट रोजी ईडीने अनिल अंबानी यांच्या कंपन्यांशी संबंधित 17,000 कोटी रुपयांच्या कर्ज घोटाळ्याच्या प्रकरणाचा तपास वाढवला होता. तर अंबानींना समन्स बजावल्यानंतर काही दिवसांनी एजन्सीने त्यांच्या अनेक उच्च अधिकाऱ्यांना पीएमएलए अंतर्गत चौकशीसाठी समन्स बजावले. Maharashtra News Live मुंबईसाठी दिलीप कुमार चव्हाणसह कॅमेरामॅन गोपाल चव्हाण, मुंबई.